नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, राज्यातील आज काही परिसरामध्ये मुसळधार जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळत आहे. तर राज्यामध्ये कोकण परिसर आहे, पूर्ण कोकण परिसरामध्ये पावसाने चांगलं झोडपून काढलेलं आहे. या परिसरामध्ये सकाळपासून दिवसभरामध्ये मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे या परिसरांमध्ये त्या ठिकाणी पूरस्थिती अनेक परिसरात निर्माण झालेली आहे. तर आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता. त्याचबरोबर या परिसरामध्ये दिवसभरासाठी रेड अलर्ट हवामान खात्याने जारी केला होता. रात्रीलाही या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर आता आपण परिस्थिती जर या भागातील अंदाज जाणून घेतला तर मित्रांनो, कोकणातील परिसर जो आहे तो संपूर्ण परिसर आज त्या ठिकाणी दिवसभर पावसाचा इशारा आहे आणि रात्रीच्या सुमारास या ठिकाणी पावसाचा जोरदार इशारा हवामान खात्याने दिला. यामध्ये पणजी असेल, त्याचबरोबर इकडे सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव असेल, तसंच इकडे मुंबई, खोपोली, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, त्याचबरोबर नाशिकचा जो परिसर असेल, नाशिक संपूर्ण परिसर असेल, नाशिक परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण की आपण वरती एक चक्रीवादळ बघू शकतो सुरत तसेच वडोदराच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहिलं तर एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. ओके, अहमदाबादच्या ठिकाणी या ठिकाणी परिसरामध्ये अहमदाबादमध्ये त्या ठिकाणी आपण पाहू शकतोय चक्रीवादळ तयार झालेलं आहे. अतिशय तीव्र असं चक्रीवादळ तयार झाले, त्यामुळे कोकणातील जो संपूर्ण परिसर जो आहे तो परिसरामध्ये त्या ठिकाणी जोरदार धुवाधार पाऊस कोसळत आहे. नंदुरबार, नवापूर, व्यारा, आव्हा, वलसाड असेल, सुरत, साक्री, शिरपूर, धडगाव या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि दिवसभरामध्ये इथून पुढे या ठिकाणी रात्रीलाही जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिला आहे. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत ही महत्त्वाची अपडेट शेअर करा. धन्यवाद.